बुधवारी सायंकाळी चिमुकली ओवी ही आपल्या घरासमोर अंगणात खेळत होती, तर तिथेच आई बांधावरील गवत कापत होती. बाजूने विद्यालयाचे शिक्षक चालले होते आणि याच दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ओवी सचिन गडाख असं ठार झालेल्या चिमुकलीचं नाव असून याबाबत मिळालेल्या माहितीनुसार हिवरगाव पावसा गावाअंतर्गत असलेल्या गडाख वस्ती इथं सचिन गडाख हे शेतकरी राहतात. बुधवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे सचिन, त्यांची पत्नी स्वाती आणि सुनील शांताराम गडाख हे घरासमोर होते. त्यावेळी ओवी अंगणात खेळत होती. मात्र घरासमोर असलेल्या गिन्नी गवतात दबा धरून असलेल्या बिबट्याने अचानक ओवीवर हल्ला केला. तिला उचलून नेऊन धूम ठोकली. डोळ्यात देखत बिबट्याने ओवीला उचलून नेल्याने सर्वांनी आरडाओरडा करत बिबट्याचा पाठलाग केला. मात्र गिन्नी गवत मोठा होता, त्यामुळे बिबट्या दिसत नव्हता. जवळपास 15 ते 20 मिनिटं शोध घेतल्यानंतर ओवी जखमी अवस्थेत आढळून आली. त्याचवेळी देवगड विद्यालयाचे शिक्षक संतोष तातळे, मदन माने, दिनेश थोरात हे तिथून जात होते. त्यांनी जखमी अवस्थेत असलेल्या ओवीला कारमधून औषध उपचारासाठी संगमनेर इथं खाजगी रुग्णालयात दाखल केले. ओवीच्या मानेला बिबट्याने गंभीर जखमा केल्या होत्या. डॉक्टरांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. भाग 1चे वन परिक्षेत्र अधिकारी सचिन मोंडे, उपविभागीय वन अधिकारी संदीप पाटील यांनी कर्मचाऱ्यांसह रुग्णालयात धाव घेत डॉक्टरांकडून माहिती घेतली.